तुमची घाण आता मी एवढी दाखवली इथं पैसे काय सगळे कसे बोलत चालणार काय कारण तुम्हाला कोण पाठिंबा आहे तुमच्या सीएच चा काय तुमचं प्रकार काय कसे मला सीएच कुठे गेले तर खरंतर उत्तर द्या तुम्ही नाही तर मोमेंट रेस्टर दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्टर दाखवा मोमेंटला काय गेलं तुमचं दाखवा मोमेंटला तुम्ही बोलले ना मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतले त्यांचं आरडी सेन मोमेंट रेस्टर दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झालं ते आले नाही ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्टिल त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे आहे का नाही तुमच्या सीसीटीव्ही कधी इन झाली ते कधी आउट झाले दाप कधी आले होते दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाना घेत नाही तो दवाखाना सांभाळतो कशाला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी रामच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडलं आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता तुम्हाला विनंती करणार सर्वांना ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी करते तर का करते मला माहिती तुम्हाला मोम ॲड्रेस दाखवा चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा